शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे काही महत्त्वपूर्ण निर्णय देखील आता जाहीर झालेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, वापसा येत नाही तोपर्यंत पेरणी करू नका. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. राज्यातील 34,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता काही ठिकाणी वापसा होत नसल्यामुळे पेरणी करू नका असं देखील कृषी विभागाने सांगितलेलं आहे. मुसळधार स्वरूपाच्या पावसाने शेती पिकांचे काही ठिकाणी नुकसान. पावसाचा हाहाकार, मुंबई, कोकण, बारामती, पुण्यात पाणीच पाणी झालेलं आहे. मुंबईमध्ये तुफान पावसाने काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतला निर्णय. आता शेतकऱ्यांना आर्थिक आधार, बँक खाते अपडेटसह आधार लिंक करणे आवश्यक आहे, तरच हप्ता मिळणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000, पीएम किसानचे 2000, टोटल 4000 रुपये ही रक्कम आता खात्यात येणार आहे. आता खात्यात कधी येणार आहे ते पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पुढे पीक विमा जिल्हे यादी पाहू. अवकाळीमुळे कांद्याची सध्या स्थितीला धूळधाण पाहायला मिळत आहे. मुसळधार आलेल्या पावसामुळे कांद्या पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी हजारो रुपयांचा कांदा शेतकऱ्यांचं जे आहे ते नुकसानीमध्ये पाहायला मिळत आहे. मदतीची मागणी. सर्व फळांच्या आवरण पिशव्यांना अनुदान देऊ, कृषी मंत्री कोकाटेंचे आश्वासन. अरणमध्ये 2-3 किलोच्या आंब्याची केली पाहणी. फार्मर आयडीचे अहवाल 2 दिवसात द्या. सर्व फळांच्या आवरण पिशव्यांना अनुदान देणार असल्याचा सरकारचा निर्णय. एकात्मिक फलोत्पादनासाठी 6.75 कोटी रुपयांचे अनुदान मिळणार. शेतकऱ्यांना दिलासा. लाभार्थी निवडीचे निकष देखील आता पाहायला मिळत आहेत. सरकारचा निर्णय. प्रथमच झाला शतकात वळवाचा आघात. वळीव आणि मान्सून 7-7 उच्चांकी पाऊस ऐन वैशाखातमध्ये पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसाने लावली हजेरी. धोधो पावसामुळे खरीप हंगाम लांबण्याची शक्यता देखील पाहायला मिळत आहे. यामुळे सध्या स्थितीला शेती पिकांचे नुकसान होणार का प्रश्न उपस्थित. मोठी बातमी आहे, जून महिन्यातही चांगला पाऊस. मराठवाड्यात यंदा जास्त पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. जून महिन्यात देखील धोधो पावसाची शक्यता. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढणार, खात्यात 2100 रुपये येणार, शिंदे गटाच्या नेत्याने केले मोठे वक्तव्य. मान्सूनची मुंबई, पुणे, सोलापूर, धाराशिवपर्यंत धाव. मुसळधार पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा अंदाज.
नाशिक विभागातील 20,000 शेतकऱ्यांना 145 कोटींचा लाभ मिळणार. शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महाडीबीटी तर्फे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून नाशिक विभागामध्ये चांगला निधी होणार आहे आता वाटप. शेतकरी मित्रांनो, काही वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नेमका मिळणार तरी कधी ते देखील तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल. त्यासाठी पीक विमा देखील मिळवण्यासाठी कोणते काम करायचे ते देखील सांगणार आहोत. पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे नेमके येणार तरी कधी आहे ते आपण पुढे तुम्हाला सांगणार आहोत. कारण आता 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात सरकार सोडणार आहे. त्यातली त्यात पीक विम्याचे उर्वरित 498 कोटी रुपये आता मिळणार असून हिंगोली, बुलढाणा, नांदेड, वाशिम पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, 6.75 कोटी रुपयांचे अनुदान थेट आता वाटप केले जाणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये ही आता अनुदान वाटप केले जाणार असून एकात्मिक फुल उत्पादनासाठी आता जे आहे ते हे अनुदान थेट शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. शेतकरी वर्ग सुखावला. महत्त्वाची बातमी, पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांनी इनोवेज 108 सोयाबीनची लागवड केलेली होती. त्यांना एकरी जे आहे ते 8 ते 15 क्विंटल अशी प्रति एकरला उत्पादन मिळाले. तसेच आता त्यामुळेच ते शेतकरी आता यावर्षी सुद्धा इनोवेज 108 सोयाबीनला अतिशय मागणी करत चाललेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा विश्वास असणारी ही व्हरायटी पाहायला मिळत आहे. इनोवेज 108 सोयाबीनला अतिशय मोठ्या प्रमाणात यावर्षी मागणी आहे. तुम्ही देखील तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधू शकता. 9993103901 वर कॉल करा. वर्षात पडणारा पाऊस एका दिवसात पडला, अजित पवारांचे म्हणणे, माझ्या आईनेही असा पाऊस पाहिला नाहीये. सध्या स्थितीला मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आता सध्या स्थितीला अतिवृष्टी. अवकाळीने नुकसान, शेतकऱ्यांना भरपाई द्या. जिल्ह्यात अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी आहे. सध्या स्थितीला विचार केला तर भाजीपाल्याचे देखील मोठे नुकसान झालेले आहे. एकंदरीत जर विचार केला तर अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. धाराशिव जिल्ह्यात लवकरात लवकर मदत वाटप करावी अशी शेतकऱ्यांची मागणी ही नुकसानीबाबत आहे. तालुकानिहाय तक्रारी जाहीर झालेल्या आहेत. आता लवकरच पीक विमा देण्याची मागणी असून सध्या स्थितीला पाहायला गेलं तर तालुके जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. तसेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती बातमी देखील तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी पीएम किसानचे पैसे देखील कधी वाटप होत आहेत ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. दरम्यान पूर्व सूचना देऊनही भरपाईपासून वंचित राहिलेल्या सर्वाधिक निलंगा तालुक्यातील 16,482 शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत. त्यानंतर रेणापूर तालुक्यातील 11,900, औसा तालुक्यातील 11,317, लातूर 10,900, उदगीर 5,000, शिरूर अनंतपाळ 3,000, चाकूर 3,000, अहमदपूर 3,000, जळकोट 1,000 तर देवणी तालुक्यामध्ये 19 शेतकऱ्यांनी जे आहे ते भरपाई न मिळाल्याच्या तक्रारी केलेल्या आहेत. लवकर पैसे वाटप करावे अशी शेतकऱ्यांनी मागणी केली.
धान दिलं पैसा नाही, खरीपाचं काय? सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजून धानाचा बोनस जमा झालेला नाहीये. हेक्टरी 20,000 रुपये जे वाटप होणार होते ते अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात न आल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज. अवकाळीचा 6570 हेक्टरवरील पिकांवर घाला. 1000 गावांमधील 19,000 शेतकरी बाधित. कांदा पिकाला सर्वाधिक फटका. शासनाकडून देखील आता दखल घ्यावी अशी मागणी. शासनाकडून नुकसानीचे दर निश्चित देखील पाहायला मिळत आहेत. लाखो रुपयांचा कांदा पावसाने केला मातीमोल. संगमनेर, कर्जत, जामखेड, नगर, श्रीगोंदा तालुक्यात पावसाने कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. काही ठिकाणी मुसळधार ते काही भागात नदी नाल्यांना पाणी आल्यामुळे अतिवृष्टी देखील काही ठिकाणी झालेली आहे. नदींचे पाणी जे आहे ते पात्राबाहेर आल्याने नुकसान झालेले आहे. मुसळधार पावसाने कांदा पिकांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांनी 30 जूनपूर्वी पीक कर्ज नूतनीकरण केल्यास 10% वाढीव कर्ज व व्याज आता शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. 30 जूनपूर्वी हे काम करायचं आहे. नुकसान भरपाई लाभासाठी ॲग्रीस्टॅक बंधनकारकच. बनावट शेतकऱ्यांना बसणार आळा. निधी आता वाचणार आहे. सध्या स्थितीला पंचनाम्यात ओळख क्रमांक हे अधिकृत असणारच आहे, असा मोठा निर्णय आता जाहीर झालेला आहे. तुम्ही देखील ओळखपत्र काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत, व्हिडिओ बघत चला. पीएम किसानच्या 20व्या हप्त्याबाबत तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा. अखेर सरकारचा निर्णय जाहीर. होय, आता तुमच्या बँक खात्यात हे पैसे येणार असून पीएम किसान योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत 19 हप्ते वितरित केले. सध्या 20वा हप्ता आता येणार आहे. तसेच नमो शेतकरीचे देखील 2000 रुपये येणार आहेत. टोटल 4000 रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार असून आता सध्या स्थितीला 20व्या हप्त्याची तारखेबाबत कोणती अधिकृत घोषणा जी आहे ती मागच्या वेळेस झालेली नव्हती. मात्र आता एक चांगला दिलासा मिळालेला आहे. पीएम किसानचा 20वा हप्ता जून महिन्यामध्ये आता मिळणार असून जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये पीएम किसान योजने व नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील अशी आपल्याला काही बातम्या देखील पाहायला मिळत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. धानाची रक्कम नाहीच, बोनस कधी पदरात पडणार शेतकऱ्यांचा सवाल आहे. कारण अद्याप तरी हेक्टरी 20,000 रुपयांचा बोनस धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाहीये. लवकरात लवकर ही बोनसची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये कळू शकता. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगायचं आहे. अद्याप तरी कर्जमाफी निर्णय नाही. प्रतिबंधित बीटी कापूस बियाण्यांवर कृषी विभागाच्या पथकांचा वॉच. गुजरातमधून बियाणे जिल्ह्यात येण्याची भीती. प्रतिबंधित सद्यस्थितीला बियाणे आढळल्यास गुन्हे दाखल करणार. नजर ठेवण्यासाठी कृषी विभागाची आता पथके सक्रिय देखील झाले असल्याची माहिती मिळत आहे.
मोठी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. सध्या स्थितीला पीक विमा मिळणाऱ्या तालुक्यांची यादी जाहीर, जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. तर चला आता आपण त्याची नावे पाहूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सर्व काय तुम्हाला समजून जाईल. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता यामध्ये जर विचार केला तर पहिला तालुका अक्कलकोट या ठिकाणी आता सर्वात जास्त रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. दुसरा तालुका सांगोला या ठिकाणी जर पाहायला गेलं तर सांगोला या ठिकाणी देखील 3210 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा करण्यात आलेले आहेत. तसेच उत्तर सोलापूर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू झालेले असून दक्षिण सोलापूर या ठिकाणी आता शेतकऱ्यांना रक्कम मिळत चाललेली आहे. ज्यांच्या खात्यात पीक विमा जमा झाला नाही त्यांना देखील मिळून जाईल. आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आता महत्त्वाची बातमी आहे, सध्या स्थितीला कृषी निविष्ठा धारकांची तालुकास्तरीय आता जे आहे ते सभा उत्साहात देखील पाहायला मिळत आहे. तसेच आता मोठ्या प्रमाणात जे आहे ती पावसाचे आगमन झाले. मोठी बातमी, बोगस बियाण्यांना बळी पडू नका, बीज प्रक्रिया करून मालामाल व्हा. सध्या स्थितीला मोठा खर्च करूनही बियाणे नाही उगवल्यास शेतकऱ्यांना सहन करावा लागतो आर्थिक फटका. सध्या स्थितीला पाण्यावर तरंगणाऱ्या बिया काढून टाका. थायरमचे देखील प्रमाण पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला असा सल्ला देण्यात आलेला आहे. आता घरगुती बियाणे जर वापरले तर तुम्हाला बोगस बियाणेपासून जे आहे ती काहीच धोका राहणार नाहीये, तुम्हाला उलट चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घेऊन चला, चांगला फायदा होईल. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी, नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, मुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश. पावसाच्या परिस्थितीचा घेतला आढावा. एकंदरीत विचार केला तर नुकसानीचे पंचनामे तात्काळ करा असं सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश असून आता पावसाच्या परिस्थितीचा त्यांनी आढावा देखील घेतला. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तातडीने पंचनामे करा, मकरंद पाटील यांचे आदेश. मकरंद पाटील म्हणाले की नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांचे आता जे आहे ते झालेल्या पिकांचे तातडीने पंचनामे करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. कृषी पंप योजनेबाबत शेतकऱ्यांची तक्रार, ठेकेदाराकडून अतिरिक्त रक्कम आकारली जात असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. कृषी पंप योजनेबाबत शेतकऱ्यांची तक्रार असून ठेकेदारांकडून अतिरिक्त रक्कम आकारली जात असल्याचं थेट आता शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला याचा लाभ मिळतो का नाही कमेंटमध्ये कळवा. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणारे कोणते जिल्हे आहेत, सर्व काही आपण झटपट बातम्या पाहिलेल्या आहेत. रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणत्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत ते देखील आपण बातमी या चॅनलवरती देत असतो. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकल्यानंतर तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळू शकता. तुमच्या भागाचा अंदाज नक्कीच दिला जाईल.